SANTOSH DESHMUKH यांच्या प्रकरणासंदर्भातली, माफ करा, SANTOSH DESHMUKH यांच्या प्रकरणातली ही महत्त्वाची बातमी आहे. बंधू धनंजय देशमुख यांना सध्या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. त्यांना अशक्तपणा जाणवत होता आणि त्यानंतर त्यांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले अशी माहिती मिळते. महत्त्वाची अपडेट सध्या आपण पाहतोय. SANTOSH DESHMUKH यांचे हे बंधू धनंजय देशमुख यांना सध्या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. त्यांना अशक्तपणा जाणवत होता आणि त्यानंतर त्यांना केजमधील खाजगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी उदय नागरगोजे आपल्यासोबत आहेत. उदय, काय नेमकं घडलं होतं, त्यांच्या प्रकृतीबद्दल काय अपडेट सध्या?
नक्कीच SANTOSH DESHMUKH यांचे भाऊ जे आहेत धनंजय देशमुख हे यांना अशक्तपणा जाणवू लागल्यानं त्यांना सध्या रुग्णालयात दाखल केले. जवळपास एक 2 ते 3 तासापासून ते रुग्णालयात दाखल झाले. त्या ठिकाणी उपचार सुरू आहेत. त्यांच्यावर अशक्तपणा जाणवू लागल्याचं डॉक्टरांनी सांगितलं आहे. त्यामुळे आता त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. गेल्या काही दिवसातील धावपळ, आंदोलन यामुळे त्यांना अशक्तपणा आलाय. मानसिक स्थिती चांगली नसल्याने त्यांना हा अशक्तपणा जाणवू शकतो असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. आणि आता त्यासाठी त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून सध्या त्यांची प्रकृती स्थिर आहे, कुठलीही अडचण नसल्याचं नातेवाईकांनी सांगितलंय. पण तुर्तास तरी त्यांच्यावर या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. गौरी.
हो, नक्कीच उदय. उदय, काय सध्या प्रतिक्रिया उमटतात यानंतर? कारण एकीकडे खरं तर SANTOSH DESHMUKH यांचा जो आरोपी आहे, मुख्य आरोपीचा अद्यापही शोध लागला नाहीये. त्यानंतर धनंजय देशमुख यांची सुद्धा प्रकृती खालावल्याचं पाहताय. काय नेमक्या प्रतिक्रिया उमटतात यानंतर?
नक्कीच SANTOSH DESHMUKH यांच्या खून प्रकरणातील एक आरोपी अद्यापही फरार आहे. कृष्णा आंधळे, त्याचा शोध पोलीस घेत आहेत, परंतु तो अद्यापपर्यंत मिळून आलेला नाही. इतर जे आरोपी आहेत त्यांच्याकडे चौकशी सुरू आहे. त्यांना पोलीस कोठडीमध्ये हे सगळे आरोपी आहेत सध्या. त्यांच्याकडे चौकशी सुरू असून त्या संदर्भातील नवनवीन माहिती या सगळ्या प्रकरणातील समोर येत आहे आणि त्यामधून पोलिसांना देखील पुरावे मिळत आहेत. परंतु दुसरीकडे काही दिवसापूर्वी जे आंदोलन करण्यात आलं किंवा गेल्या काही दिवसातील जी धावपळ होती त्यामुळे धनंजय देशमुख यांना अशक्तपणा जाणवू लागला असून आता त्यांना याच उपचारासाठी आता रुग्णालयात दाखल करण्यात आले. केजमधील खासगी रुग्णालयात त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत.
हो, नक्कीच उदय, या घडामोडींकडे असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.